नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत Crispy Bhendi, कुरकुरी भेंडी. मस्त कुरकुरीत अशी भेंडी बनवणार आहोत आपण. खूप छान रेसिपी आहे, पटकन होते, खूप मस्त लागते. तर चला रेसिपी सुरू करूया. Crispy Bhendi बनवत आहोत आपण, कुरकुरीत भेंडी. त्यासाठी आपण इथे पाव किलो भेंडी घेतलेली आहेत. भेंडी 2 ते 3 वेळा, 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एका कपड्याने पुसून घेतलेले आहेत. पूर्ण सुकी करायची भेंडी, ओलसर ठेवायची नाहीत. आता भेंडी आपण थोडी मीडियम साईजची आहे, जास्त जून आणि नाही जास्त कोवळी नाहीत, लहान लहान पण आहेत त्याच्यामध्ये. आता आपल्याला भेंडी पहिले चिरून घ्यायचे, कुरकुरीत भेंडी करायची, त्यामुळे आपल्याला पहिले भेंडी चिरून घ्यायची. भेंडी चिरताना पाठीमागचं आणि पुढचं देठ काढून टाकायचं. पुढचं आणि मागचं आपण देठ काढून टाकलेलं आहे. भेंडी चिरून घ्यायची उभी. भेंडी जास्त मोठी असेल तर त्याचे जास्त काप करायचे. आता ही जास्त मोठी नाही आहे, लहान आहे, त्याच्यामुळे मी इथे असे फक्त 4च तुकडे करणार आहे, बघू शकता. आणि आता ही लहान भेंडी आहे त्यामुळे याच्या बिया पण एकदम कोवळ्या आहेत, त्यामुळे काय बिया काढायची गरज नाही. जर जाड भेंडी असेल, जुनी भेंडी असेल, मोठी भेंडी, तर त्याच्या बिया काढून टाकायच्या, जास्त मोठ्या असतात बिया त्यामुळे. अजून एक चिरते, मागचा आणि पुढचा देठ काढून टाकायचा आणि भेंडी अशी उभी चिरून घ्यायची दोन साईडने आणि मग तिला मध्ये चिरायचे. जर भेंडी जास्त मोठी वाटत असेल तर तुम्ही त्याचे 3 तुकडे करा आणि लहान असेल तर त्याचे 2च तुकडे करा. बघू शकता आपण इथे भेंडीचे 4-4 तुकडे केलेले आहेत, एका भेंडीचे 4 तुकडे केलेले आहेत, कारण भेंडी जास्त मोठी नाही आहे, कोवळी आहे आणि त्याच्यामुळे 4 तुकडे केलेले आहेत. आता अशा प्रकारे आपण सर्व भेंडी तोडून घेऊया, पहिले तुकडे करून घेऊया. इथे आपण भेंडी चिरून घेतलेली आहे, बघू शकता भेंडी आपण चिरून घेतले, तुकडे करून घेतलेले आहेत भेंडीचे. आता यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालत आहे आणि 3 चमचे बेसन घालत आहे. जिरापूड घालूया, पाव चमचा जिरापूड घातली आहे, 1 चमचा धनेपूड, हळद, लाल तिखट आवडीनुसार इथे मी अर्धा चमचा घालत आहे. आता हे सर्व मसाले आहेत ना, हे चांगले मिक्स करून घ्यायचे.
यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ जास्त घालायचं नाही, कमीच घालायचं, कारण खारट व्हायला नाही पाहिजे. अर्धा लिंबू पिळून घालायचा याच्यामध्ये. आता हे सर्व मसाले आपण एकत्र करून घेऊया. एकत्र करण्यासाठी हाताने जरी केले तरी चालतील, पण आपण हलक्या हाताने याला ना असं हलवून घेऊया, म्हणजे सगळीकडे मसाले लागतील. पूर्ण मसाले आपल्या भेंडीला लागले पाहिजेत. जे पीठ आहे आपण घातलेलं तांदळाचं वगैरे ते पूर्ण भेंडीला लागलं पाहिजे. जर कोरडं वाटलं तर थोडंसं पाणी टाका, पाणी शिंपडा, जास्त घालायचं नाही, शिंपडायचं पाणी. इथे आपल्याला थोडंसं कोरडं वाटतंय, सुकं सुकं वाटतंय, त्यामुळे आपण इथे पाणी शिंपडणार आहोत थोडंसं. अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, जास्त घालायचं नाही. आणि हे मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हे फ्राय करायचं आहे. आता इथे कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेल जास्त घेतलेलं नाही आहे, लिमिटेड घेतलेलं आहे. तेल आपण तापून घेतलेलं आहे चांगलं. आता हे भेंडी सोडली याच्यामध्ये की गॅस स्लो करायचा आणि मग स्लो गॅसवर, मीडियम गॅसवर आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे. आता गॅस आपला थोडा मोठा आहे अजून. मी आता भेंडी याच्यामध्ये घालते. एकदम सगळी घालायची नाही, थोडी थोडी घालायची. गॅस मीडियम ठेवला आहे. मीडियम गॅस ठेवून भेंडी सोडत आहे. थोडी थोडी करून भेंडी मी इथे तळून घेणार आहे. एकदम जास्त घालत नाही आहे, कारण आपण तेल पण जास्त घेतलेलं नाही आहे म्हणून. आता मीडियम गॅसवर आपल्याला ही भेंडी चांगली तळून घ्यायची आहे, एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. इथे मीडियम गॅसवर आपण भेंडी तळून घेत आहोत. अलटून पलटून भेंडी चांगली कुरकुरीत तळून घ्यायची. जास्त वेळ लागणार नाही तळायला, फक्त गॅसचं फ्लेम व्यवस्थित ठेवायची, जास्त स्लो पण नाही आणि जास्त हाय पण नाही, म्हणजे ती चांगली तळली जातील.
इथे आता आपण भेंडी चांगली तळून घेतलेली आहेत, बघू शकता. मीडियम गॅसवर मी शक्यतो भेंडी तळून घेतलेली आहेत. तेल जर जास्त तापलं तर स्लो करायचा, पण भेंडी चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. फास्ट गॅसवर भेंडी तळली जातील पण ती कुरकुरीत होणार नाही, त्यामुळे मीडियम गॅसवर शक्यतो भेंडी चांगली तळून घ्यायची, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. आता ही आपली झालेली आहेत, आपण काढून घेऊया. तेल निथळून घ्यायचे. आता इथे दुसऱ्या बॅचमध्ये आपण भेंडी जी उरलेली आहे ती तळून घेऊया. आता इथे भेंडी आपली तळून झालेली आहे. दुसऱ्या बॅचमध्ये पण आपण जी भेंडी घातली ती पण तळून झालेली आहे. आपण ती पण काढून घेऊया, तेल निथळून घेऊया आणि काढून घेऊया आणि मग भेंडी सर्व करूया. इथे आपली भेंडी Crispy Bhendi तयार झालेली आहेत. सर्व भेंडी तळून झालेली आहेत, एकदम कुरकुरीत अशी भेंडी तळून झालेली आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त भेंडी झालेली आहेत. याच्यावर तुम्ही थोडासा चाट मसाला वरून टाकू शकता, घालू शकता खाताना, खूप छान लागतात चाट मसाला घातल्यावर. पण आता मी इथे चाट मसाला नाही घालत आहे. मस्त झालेली आहेत भेंडी. आता ही खायची कशी, अशीच खायची, चाट मसाला वरून घालायचा आणि अशीच खायची, किंवा डाळ भाताबरोबर खाऊ शकता, अगदी भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, काही हरकत नाही. मस्त आपली इथे कुरकुरीत Crispy Bhendi झालेली आहे. हे बघा, इथे आपली कुरकुरीत Crispy Bhendi तयार झालेली आहेत, मस्त झालेले आहेत. आणि तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.